गुरूपौर्णिमा विशेष आपण इथे दाणेदार असे बेसन पिठाचे लाडू बनवून घेणार आहे. पिठी साखरेचा किंवा पाकाचा वापर इथे करणार नाही, तर बुरा साखर आपण इथे बनवून घेतलेली आहे. बुरा साखर कशी बनवायची हे आपला संपूर्ण व्हिडिओ तुम्ही इथे आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आता इथे आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचे, पण भाजून घेताना एकदम तूप नाही घालायचं, तर थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. भाजून घेत असताना गॅस बारीक ठेवायचा आहे आणि पिठाच्या गुठळ्या मोडण्यासाठी आपल्याला इथे ग्लासाचा वापर करायचा आहे, म्हणजे गुठळ्या पटकन मोडल्या जातात आणि पीठ भाजायला तेवढा वेळ लागत नाही. चांगलं पीठ तूप सुटेपर्यंत भाजलं की थोडंसं आपल्याला येल्लो खायचा कलर टाकायचा आहे आणि पीठ आपल्याला गार करून घ्यायचं. गार झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये विलायची पावडर घालायची आणि बुरा साखर घालून आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छोटे छोटे लाडू इथे आपल्याला बांधून घ्यायचे. बघू शकता, न रेलणारे न बसणारे दाणेदार आपले बेसन पिठाचे लाडू बनवून तयार.